मीटर अंतर असं बरोबर. सहाशे मीटर अंतर बघा, प्रत्येक सेम टू सेम नाही बघा. हे सहाशे सातशेच बरोबर सातशे टाकला की ते टाकून ते होल करतात बरोबर टाकतात. तुम्हाला एक सुद्धा कमी जास्त असणार, एक सारखे राहणार, एक लेवल लावले असं बरोबर. थोडंसं घेत नाही, फुल त्याला डेव्हलप करतो बारीक आणि मग ते त्याचं बेंडिंग करतो, मग त्याचं ऑटोमॅटिक एका एकर मध्ये साधारण मी सांगितलं मला की तीस हजार एका म्हणजे पर आहे ना.
हा, ते आले बेंडिंगला.
याच्यानंतर पुढचं नव्वद दिवस झाले, म्हणजे साठ दिवस ते दाखवतो तुम्हाला.
साठ दिवसाला बेंडिंगला येते ते.
दोन मिनिट याला कट करू.
हे बघ, हा बड आहे ना, हा बड हा नाही घ्यायचा.
आता याला नव्वद दिवस याचं प्रोडक्शन नाही घ्यायचं, ह्याचं पाला वाढायचा फक्त पाला. म्हणजे याचं हे जे बोलतोय आपण पलीकडे पलीकडे ते पण बघू, माहिती तुम्हाला लक्षात की मोठं कसं.
व्हेजिटेटिव्ह ग्रोथ
एकदा बेंडिंग केली की पुढच्या सात वर्ष थांबायचं नाही, दररोज फुलं कापायचं. हो, दररोज.
रोज प्रोडक्शन.
ज्या लोकांचं दर फुलं निघत नाही याचा अर्थ त्याचं ऑपरेशन चुकलं. मी सांगितलं एका एका पर स्क्वेअर मीटरमध्ये दररोज पॉईंट पॉईंट फाईव्ह म्हणजे अर्ध फुल निघालं पाहिजे.
पुढे येण्याचं सात वर्ष.
म्हणजे एका एकर दररोज दोन हजार फुलं निघाली पाहिजे. दोन हजारची फुलं निघाली त्याने समजा आपलं पॉलिसी बरोबर चालतं. दोन हजार वर गेली समजा त्याचं प्रॉफिट वाढत चालतं. मग दोन हजार आतमध्ये येणं याचा त्याचा धोका आहे. त्या दृष्टीने तुम्ही झाडं डेव्हलप करणं, झाडं त्याच्या क्वालिटीची घेणं, त्याच्या व्हरायटी निवडणं, तुमचं जसं ऑपरेशन करणं, हे सगळं शिकायला लागतं. त्याच्यामध्ये नाही अवघड आहे. होत नव्हतं पूर्वी, आता लोक बरीच शिकल्यात, ते करतात लोक. म्हणजे आमच्याकडे याच्यामध्ये दर दिवशी यांना पर म्हणजे दहा दहा फुलं घेणं पण माणसं आहे. मी सांगतो एक फुलं आलं पाहिजे, दहा दहा घेणं पण माणसं आहे. इतकं प्रोडक्शन भारी करतात, शिकल्यात सगळी मंडळी.
लॅटरल कधी टाकणार आता?
आता हे नाही दररोज दररोज आम्ही आठवड्यातून पाच दिवस खत देतो, दोन दिवस आहे ना, एक दिवस प्लेन पाणी देतो आणि एक दिवस त्याला आपण काहीतरी ड्रिंचिंग करतो, काही जसं
किती दिवस खोला शेड्यूल कसं दररोज डेली?
ड्रिंचिंग देतो.
रू गुळ घेतो किंवा काही एखादं ग्रोथ प्रमोटर ते घेतो. पण पाच दिवस खत असं, पाच दिवस खत असून दोन दिवस म्हणजे ते आठ तीन दिवस खत दिलं, एक दिवस पाणी दिलं, पण तीन दिवसात तुम्हाला लगेच त्याचा आपण त्याचा ग्रोथ प्रमोटर त्याचं ड्रिंचिंग घेतो. म्हणजे आठवड्यात पाच दिवस खत दिलीच पाहिजे पर स्क्वेअर मीटरला. त्या दृष्टीने म्हणजे एका एकरला साधारण अठरा ते वीस हजार रुपये खताला खर्च येतो एका एकरला महिन्यात, आणि केमिकलला साधारण दहा ते पंधरा हजार रुपये खर्च. पस्तीस रुपये तुम्हाला एक सुपर त्याचा त्याचा खर्च असतो आणि सहा लेबर त्याचा फिक्स असतो. म्हणजे महिन्यात तुम्हाला इथं कमीत कमी साठ हजार रुपये तुम्ही काही नाही करायचं ते खर्च करणे.
कोविडच्या वेळेला तुम्ही काय केलं?
कोविडच्या वेळेस साहेब शंभर टक्के आम्ही त्याचं ऑपरेशन बंद नाही केलं. ते जे डिपार्टमेंट ते डिपार्टमेंट बंद होतं, ह्या लोकांनी डिपार्टमेंट बंद नाही केलं. यांचं प्रोडक्शन येसपर्यंत, खतं देण्यापर्यंत माणसामध्ये शंभर टक्के आम्ही काम केलं. एक सुद्धा माणूस काढला नाही कामावर. आम्ही त्याला अन्नधान्य पुरवतो, सगळं आम्ही पुरवतो. कोणीच बाहेरचे लोक घरी गेले बागा सोडून दिल्या, आम्ही सोडलं नाही बागा. शेवटपर्यंत ऑपरेशन त्याचं ओके होतं. तेव्हा आजच्या पंचवीस वर्षामध्ये कधी आपल्याला हे नाही मिळालं, कधी रेट नाही मिळतो. त्या टायमाला पंचवीस रुपये पर स्टेमला रेट मिळाला.
हे आज लावलं आपण तर तीन महिने त्याला काहीच नाही करायचं, फक्त वाढ.
हो का, कोविड मामा, कोविडच्या काळात अशी फुलं फेकून दिली होती बघ.
साहेब, ह्या सिस्टीममध्ये कसं आहे की तुमच्याकडे हे हायब्रिड गुलाब आहे, याचे अटॅक जास्त होतो. ही शंभर टक्के आपण याला करतो, याला प्रिव्हेंटिव्ह द्यायला म्हणून.
प्रिव्हेंटिव्ह.
मग तुम्ही रोग आल्या मारण्यापेक्षा तुम्ही प्रिव्हेंटिव्ह चालू, म्हणजे आठवड्यात तुम्ही एक डावणीचा स्प्रे करू शकता, एक तुम्ही तुम्ही आठवड्यातून एक तुम्ही ट्रिपचा पाणीचा स्प्रे करू शकता, एक तुम्ही तुमचा पावडर स्प्रे करू शकता.
अशी पूर्ण फेकून दिली होती, पूर्ण फुलं फेकून दिली.
तीन स्प्रे तुम्हाला आठवड्यात तीन वेळा घ्यावं लागतं. मग त्याच्यात एखादा गॅप करून एका रोपाला आम्ही साधे शेतकऱ्यांसाठी ना तेरा ते चौदा रुपयाला रोप विकतो.
लोक हे करायचे.
मग बाहेरच्या राज्यात आम्ही पंधरा रुपयाला विकतो. आपल्या आपल्या इथल्या स्थानिक लोकांसाठी तेरा रुपये आम्ही आणि या डच रोज सगळ्या वाटेल सगळं तेरा रुपयांनी आम्ही विकतो डायरेक्ट. बाहेरचे लोक आम्ही बँगलोर आणतो, आम्ही पंधरा रुपयांनी घेतो. आता बाहेर आम्ही भरपूर लोक विकतो. आता माझ्याकडे तीनशे एकरचे बुकिंग आहे झाडाची, म्हणजे पुढच्या तीन वर्षाची बुकिंग आहे. इतकं चांगल्या क्वालिटी. आता हे झाड बघितलं, चांगल्या क्वालिटी झाड आहे. तुम्ही जर बैल उठून त्याला खाली असं रूट आहे भारी, व्यवस्थित सगळं भारी केलं. एक पाच मिनिट सकाळी चालू केला, मी आताच टाकलं होतं सकाळी, म्हणजे सकाळी लोक
तर सूत्रकृमीचा काय प्रॉब्लेम येतो का?
कशाचं प्रॉब्लेम? एवढा दीड फूट बुरुम आहे तिथं उभे, ते काय दीड फूट बुरुम आहे, त्याच्या खाली माती आहे. दीड फूट बुरुम ही सगळी माती बाहेर आणून टाकली, आमची माती नाही दिली, लाल माती बाहेर टाकली. ही माती सपाट होती, त्याचं फक्त मधलं गाव ओपर बेड केलं. ही माती बाहेरची जंग जंगलातली माती. आणि ही माती सुद्धा आम्ही जेव्हा आम्ही पूर्ण सपाट केली ना तेव्हा शेणखत टाकलं, असं राईस टाकले बघ त्यामध्ये सगळं केलं. आणि नंतर जेव्हा फ्युमिगेशन तेव्हा पेपर टाकून टाकले. आपण शंभर टक्के फ्युमिगेशन करतो, नाही तर निमेटोडने तुम्ही हे नाही करू शकत, जगू शकत. मग मावळा तरी अजून तसा निमेटोडचा एवढा प्रकार नाही आला आपल्याकडे. बरं, मला वाटतं की ज्या लोकांनी पाटण साईडला, सातारा साईडला ज्यांनी केले ते दोन तीन ठिकाणी आता आम्हाला फॉगर लाईन दिली, आम्ही नाही केली. आम्ही आता नवीन सिस्टम थोडी जाळी टाकतो बरं, फॉगर लाईन करतो. बाकी लोक फॉगर लाईन करतात, मोठं फॉगर करतात, खाली ड्रीप लाईन करतात, ते खर्च आमचं वाचतो. आणि हे संपूर्ण आम्ही याला मल्चिंग पेपर लावतो. आता मल्चिंग पेपरच्या पुढची जे आलं आम्ही विडमॅट चालू केलं, विडमॅट टाकतो.
झाडाची पराठीची
तीन महिने आणि तीन महिन्यानंतर
हम्म.
तीन वर्षानंतर तुमचं ते
प्रोडक्शन घ्यायचं.
हे तुम्ही तीन महिने ठेवता का असं हे?
कमी होतं तुमचं प्लास्टिक पेपर, पण आपल्याकडे सात वर्ष,
कंपल्सरी आपोआप ऑटोमॅटिक हे होऊन जाते.
फांद्याची हम्म, हम्म.
हा
म्हणजे कळ्या अशा काढायच्या पहिले.
हां, तोडून टाकायचे या कळ्या.
सात वर्ष बघायला काय, सात वर्ष आपली झाडं घेतली, सात वर्ष गॅरंटी आपल्याकडे काहीच
आता सध्या या कळ्याचा काहीच उपयोग करायचा नाही, झाड वाढून घ्यायचं.
हम्म.
होणार नाही.
हम्म, हम्म.
साठ दिवस पूर्ण मोठं झाड करायचं.
सात वर्ष तुम्ही कंटिन्यू फुलं, फक्त पहिलं तीन महिने, सात वर्षाचं पहिलं तीन महिने सोडायचं, नंतर सातवं वर्ष प्रोडक्शन द्यायचं.
साठ दिवसानंतर मग त्याला वेड मॅट लावायची. वेड मॅट म्हणजे कागद असतो, त्याने मग हे गवत येत नाही इथपर्यंत, या लेवलपर्यंत गवत येत नाही.
हो सर, अहो याच्यासाठी लई सहा कोटीचं बजेट आम्ही कर्मासाठी तयार केलं जाताना इथं आहे ते नर्सरी बघू शकतो.
गवत येणार फक्त एवढ्या ह्याच्यावरती. मग नंतर ते वेडमॅट टाकले ना, मग त्याला बेंड करायचं. आता तो साठ दिवसाचा क्रॉप तुम्हाला तिथं जाईल ना, उंच आहे ना एवढं, ते साठ दिवसाचा क्रॉप आहे.
हा इथं जरबेराचा आम्ही करतो, पण जरबेरा आम्ही थांबलो कारण आमच्याकडे
आणि हे आत्ता लावलेलं आहे आणि ते प मध्ये ते वीस दिवस लावलेले आहे. त्याच्या नंतर त्याचे पंधरा दिवस लावले तर
हेच ते प फुलं कधी काढायला सुरुवात होते की?
नव्वद दिवसानंतर,
तीन महिन्यानंतर. तीन महिने.
तीन महिन्यानंतर.
मग कंपल्सरी थांबणेच नाही मग जोपर्यंत
दोन महिन्यांनी बेंड करायचं आणि मग
झाड हे किती दिवस असतं?
त्याचा आत्मा आहे तोपर्यंत.
किती दिवस
किती दिवस असत?
पाच वर्ष.
टिकतं हे एक झाड?
पाच वर्ष का?
पाच सहा
एक झाड पाच वर्ष. मग
पाच वर्ष.
आता हे लावलं हे पाच वर्ष राहणार.
हे उंच होत असेल ना?
नाही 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 नाही, त्याचं कटिंग
हा.
प्रॉपर त्यांचं राहतं मग कटिंग.
करते ना अशी जास्त जास्त एवढं कटिंग
अहो ते किती लांब
हा.
ते एवढं ते लांब दांड आहे ना एवढं
करतात कटिंग?
दोन महिने हाईट द्यायची
कट त्याच्यात अं,
झाडाला.
झाडाला आणि मग बेंड करायचं.
एक दोन कटिंग,
ह्या एका झाडापासून एक फुल काढता का तुम्ही?
नाही नाही नाही
एक कटिंग नाही नाही भरपूर फुलं काढतो याची एका झाडामधून.
अहो ते बेंडिंग करता मग वेगवेगळे कळ्या जेवढ्या येतील तेवढ्या.
एका झाडापासून एकशे ऐंशी म्हटले ना ते सर, एकशे ऐंशी काढले तर हा तुम्हाला परवडतं हे.
हा, एकशे ऐंशी स्क् पर स्क्वेअर मीटर. एकशे ऐंशी हां, वर्षाला एकशे ऐंशी पर स्क्वेअर मीटर.
एका झाडाचे एकशे ऐंशी म्हणजे.
हा.
एवढं.
एकशे ऐंशी फ्लॉवर्स.
हम्म.
हां,
एक एकराला थोडं कमी आहे.
नाही, एक एकर आहे.